नमस्ते, डबल OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या अंतिम निवड याद्या आणि सिलेक्शन याद्या लागत आहेत. तर आज आपण पाहणार आहोत यवतमाळ जिल्ह्याची अंतिम निवड यादी, अंगणवाडी सुपरवायझर आणि प्रतीक्षा यादी. या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये किती गुणांवर लोक आलेले आहेत, किती महिलांचा या ठिकाणी क्रमांक आलेला आपण बघूया. तर हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा. तसंच येणारी अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात ही लवकरच येणार आहे आणि ती निवडणूकच्या पूर्वी यावी याच्यासाठी आपले प्रयत्न सुद्धा सुरू आहेत. तसंच ही लवकरात लवकर येण्यासाठी परत एकदा आपण मंत्रालयात जाण्याचा माझा विचार चालू आहे. तर या ठिकाणी आपण कोण कोण येणार आहे ही तारीख मी लवकरच जाहीर करणार आहे, जेणेकरून निवडणूक आचारसंहितेच्या अगोदर आपण तिथपर्यंत काय पोहोचलो पाहिजे. तर या यादीमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांना जॉईनिंग या ठिकाणी लवकरच मिळणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता अंगणवाडी सुपरवायझरच्या एकूण ज्या जागा आहेत टोटल दहा जागा आहेत. त्या दहा जागा ज्या आहेत आणि पेसाच्या चारशे चौदा जागा आहेत. तर खुल्या गटाची एक जागा, अनुसूचित जाती दोन, जमाती दोन, एन टी बी एक, ओबीसी एक, सॉरी एस बी सी एक, ओबीसी एक आणि ई डब्ल्यू एस दोन अशा टोटल दहा जागा आहेत. तर त्या दहा जागेवर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, पहिले आहेत स्नेहा अनपट एकशे सत्तर गुणांवर या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि पहिला क्रमांक आहे. सर्वांनी त्यांचं अभिनंदन करायचं आहे. तुम्हाला कदाचित दिसत नसेल तर हा आता दिसेल. तर या ठिकाणी त्यांची निवड जी आहे खुल्या गटातून झालेली आहे. दुसरे जे आहेत एस सी, एस सी मधून एकशे चोपन्न गुणांवर कट ऑफ आलेला आहे. किती? एस सी मध्ये एकूण एकशे चोपन्न गुणांवर दोघांची निवड झालेली आहे, अश्विनी धवने आणि भाग्यश्री आंबोरे. तरी आपले जे या ठिकाणी विद्यार्थिनी आहेत त्यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. नंतर अनुसूचित जमाती जातीचा जो कट ऑफ आहे तो वन फोर्टी टू लागलेला आहे. किती? एकशे बेचाळीस गुणांवर लागलेला आहे. ही पीडीएफ तुम्हाला लागत असेल तर at the rate double academy या टेलिग्राम चॅनलवर मी टाकणार आहे. तत्पूर्वी पूर्ण हा व्हिडिओ आपण बघून घ्या. आणि नंतर एन टी बी गटाचा जर या ठिकाणी कट ऑफ जर बघितला तर तो एकशे बेचाळीसचा लागलेला आहे आणि अनुसूचित जमातीचा जर कट ऑफ बघितला तो सुद्धा एकशे बेचाळीस लागलेला आहे. आणि एस सी कॅटेगरीचा जर कट ऑफ बघितला तर तो एकशे चोपन्न लागलेला आहे. किती? एस सी चा एकशे चोपन्न लागलेला आहे, एन टी बी चा एकशे बेचाळीस लागलेला आहे आणि एस बी सी चा एकशे बावन्न लागलेला आहे. किती? एस बी सी चा एकशे बावन्न तृप्ती यांचं निवड झालेलं आहे. योगिती योगिता बंकेवाड यांचं एकशे बेचाळीस वर एन टी बी मध्ये झालेलं आहे. नंतर या ठिकाणी ज्यांना गुण कमी आले किंवा अभ्यास करून सुद्धा त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशांसाठी खास एक सुवर्ण संधी आहे. येणाऱ्या काळामध्ये जी पाचशे वीस पदांची जाहिरात आणि अंतर्गत साठी साधारणतः तीनशे पदांची जी जाहिरात येणार आहे, या जाहिरातमध्ये तुमचं सिलेक्शन होण्यासाठी आपण एक मेंटरशिप बॅच सुरू करत आहे की ज्या मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स मिळालेला आहे. बऱ्याच महिलांनी अभ्यास करून सुद्धा नव्वद सुद्धा मार्क्स त्यांना मिळवता आले नाहीत, तर त्याचे जे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा जे आता वेटिंग लिस्टमध्ये आपण नाव सांगणार आहे, अशा सर्व महिलांसाठी खास एक सुवर्ण संधी आहे. मेंटरशिप पर्सनल गायडन्स बॅच या ठिकाणी आपली पंचवीस तारखेपासून स्टार्ट होत आहे. तर तुमच्या हाती पाच दिवस आहे मेंटरशिपच्या बॅचच्या अपडेटसाठी, ज्याच्यामध्ये तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. मेंटरशिप बॅचसाठी तुम्हाला स्पेशल एक मोबाईल नंबर असणार आहे ज्याच्यावर तुम्ही एनी टाइम कॉल करू शकता. दुसरी गोष्ट, माझा पर्सनल नंबर असणार आहे ज्याच्यावर सुद्धा तुम्ही एनी टाइम कॉल करू शकणार. पूर्ण टीमची टीम तुमच्या त्या ठिकाणी अभ्यासाच्या नियोजनाच्या तुमच्या ट्रॅकिंगच्या सगळ्या याच्या मागे लागलेली असणार आहे. अशी स्पेशल गायडन्सची बॅच तुम्ही जॉईन करू शकता आणि ज्यांना रेग्युलर जॉईन करायचे ते रेग्युलर सुद्धा जॉईन करू शकता. तर येथे मात्र फक्त तीस ऍडमिशन आहेत. आतापर्यंत आपली पहिली बॅच स्टार्ट झाली होती, संपलेली आहे. दुसरी बॅच आता ही सुरू होत आहे. तर या ठिकाणी फक्त तीस लोकांना ऍडमिशन मिळणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त कोणत्याही व्यक्तीला आम्ही ऍडमिशन देणार नाही, कारण की आमच्याकडे वेळ तेवढाच आहे आणि तेवढ्याच लोकांना आम्ही व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करू शकतो. बॅचमध्ये टेस्ट, नोट्स ह्या सगळ्या घरपोच असणार आहेत. नंतर या ठिकाणी तिसरी जी आहे एकशे बावन्न गुणांवर ओबीसीचा सुद्धा कट ऑफ जो आहे दीपाली भुसाटे यांचं एकशे बावन्न वर सिलेक्शन झालेलं आहे. एस सीचं मात्र एकशे चोपन्न कट ऑफ लागलेला आहे. नंतर ईडब्ल्यू एस चा जो कट ऑफ लागलेला आहे, दोन जागा आहेत, एकशे छत्तीस गुणांवर संध्या थोरात आणि गुलनाज फिरोजी यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आता या ठिकाणी सगळ्या ज्या याद्या लागलेल्या आहेत त्या प्रतीक्षा याद्या लागलेल्या आहेत. तर बघूया, ओपन गटाची प्रतीक्षा यादी एकशे अठ्ठेचाळीस वर लागलेली आहे. नंतर अनुसूचित जातीची प्रतीक्षा यादी सुद्धा एकशे अठ्ठेचाळीस वर लागलेली आहे. लक्षात ठेवा, ओपन आणि अनुसूचित जातीमध्ये काही फरक उरला का नाही. नंतर अनुसूचित जमातीची प्रतीक्षा यादी एकशे तीस वर आहे. नंतर या ठिकाणी आहे सॉरी अनुसूचित जमातीची एकशे चोवीस वर आहे. नंतर एन टी बी ची जी प्रतीक्षा यादी आहे ती एकशे छत्तीस वर आहे. नंतर आहे एस बी सी ची एकशे अडतीस वर आहे. नंतर या ठिकाणी आहे ओबीसी ची प्रतीक्षा यादी एकशे अठ्ठेचाळीस गुणांवर आहे. नंतर या ठिकाणी ओबीसी ची एकशे अठ्ठेचाळीस वर आहे आणि ईडब्ल्यू एस ची जी प्रतीक्षा यादी आहे ती फक्त एकशे सव्वीस वर आहे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी पूर्ण डिटेल्स तुम्हाला जाहिरात आपण दिलेली आहे. ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांचं हार्दिक अभिनंदन, ज्यांचं नाही झालं त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन, कारण की येणाऱ्या काळामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. चॅनल अपडेट राहा. ज्यांना नोट्स पाहिजे असतील ते नोट्स घरपोच मागू शकता किंवा तुम्हाला जे पण मटेरियल अवेलेबल पाहिजे असेल ते सर्व मटेरियल अवेलेबल आपण करून देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही घरपोच मागू शकता. तुमच्या स्क्रीनवर नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. लक्षात ठेवा, एक एक प्रश्न जरी चुकला तरी तुमचं सिलेक्शन जाऊ शकतं. हे या यादीमध्ये तुम्ही बघितलं असेल, सेम सेम मार्क आहेत, मात्र त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. एवढी दुःखाची गोष्ट कोणाची नाही. अशा वेळेस जर तुम्हाला पर्सनल गायडन्स मिळालं तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि बेस्ट ऑफ लक. पहिला पगार तुम्हाला सगळ्यांना मुबारक.